लोकसभेचं वारं देशात जोरदार वाहत आहे. त्यातच रावेर लोकसभा मतदारसंघात रक्षा खडसे यांना भाजपकडून तिसऱ्यांदा उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. मात्र रक्षा खडसे या प्रचारासाठी फिरत असताना त्यांना रावेर लोकसभेतील एका गावातून नागरिकांनी तुम्ही दहा वर्षात काय केलं की तुम्ही आता गावात आला आहात असं विचारल्यावर रक्षा खडसे आणि त्यांचे कार्यकर्ते आणि गावकरी यांच्यात वाद झाला. तसंच रावेर लोकसभा मतदारसंघात भाजप विरोधी वातावरण असल्याचं देखील समोर येत आहे. मात्र या व्हिडिओची Today Maharashtra पुष्टी करत नाही.
मग तुम्ही जमा करून ठेवा तुमच्या घरापाशी.
तरी पण करायला नको ना लोकांनी.
आणि मग जेवणा झाला का?
ताईले म्हणा चार कामं दाखवा कोथूर मधले. काही
चला चला चला.
काही नाही, बरोबर आहे ना? विचारायला हक्क आहे ना आमचा?
नाही विचार मग.
बर, चार कामं कोणते ताईले म्हणा, ताईले म्हणा चार कामं कोणते?
मग तुम्ही जमा करून ठेवा तुमच्या घरापाशी.
तरी पण करायला नको ना लोकांनी.
आणि मग जेवणा झाला का?
ताईले म्हणा चार कामं दाखवा कोथूर मधले. काही
चला चला चला.
काही नाही, बरोबर आहे ना? विचारायला हक्क आहे ना आमचा?
नाही विचार मग.
बर, चार कामं कोणते ताईले म्हणा, ताईले म्हणा चार कामं कोणते?
मग तुम्ही जमा करून ठेवा तुमच्या घरापाशी.
तरी पण करायला नको ना लोकांनी.
आणि मग जेवणा झाला का?
ताईले म्हणा चार कामं दाखवा कोथूर मधले. काही
चला चला चला.
काही नाही, बरोबर आहे ना? विचारायला हक्क आहे ना आमचा?
नाही विचार मग.
बर, चार कामं कोणते ताईले म्हणा, ताईले म्हणा चार कामं कोणते?
मग तुम्ही जमा करून ठेवा तुमच्या घरापाशी.
तरी पण करायला नको ना लोकांनी.
आणि मग जेवणा झाला का?
ताईले म्हणा चार कामं दाखवा कोथूर मधले. काही
चला चला चला.
काही नाही, बरोबर आहे ना? विचारायला हक्क आहे ना आमचा?
नाही विचार मग.
बर, चार कामं कोणते ताईले म्हणा, ताईले म्हणा चार कामं कोणते?